नमस्कार मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत हिरापूरमध्ये. मित्रांनो, आजचा हिरापूरचा तुम्हाला लाईव्ह बाजार भाव बघ बघणार आहेत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असताना सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहायला भेटतील. मित्रांनो, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा व लाईक करा आणि पेजला देखील फॉलो करा मात्र विसरू नका. गेले दोन हप्ते झालं मित्रांनो कंटिन्यू आमच्या भागात पाऊस असल्यामुळे बीड जिल्ह्यात सिंदफणाला पूर्ण नदीचं जे पाणी होतं ते इथपर्यंत होतं, हा बघा इथपर्यंत. त्याच्यामुळं बाजार गेल्या हप्त्यातला हा ना ह्या वाट्याला लागलं होतं ना, तर त्यामुळे गेल्या हप्त्यातला देखील बाजार भरला नव्हता. तर आज ह्यो बाजार भरलेला आहे मित्रांनो तीस तारीख तीस नऊ दोन हजार पंचवीसचा. तर आज आपण बाबूराव कोटेकर यांच्या दावणीवरती आलेलो आहेत. संपूर्ण बैलांची माहिती वगैरे आपण घेऊया की काय किमती आहेत काय नाही. हे काय सांगितले यांचे, कसे दातावर हे काय
ते करतात
कडदात करतात. बरं, काय सांगितले त्यांचे?
त्यांचे सांगायला ऐंशी,
त्यांचे सांगाय ऐंशी हजार आहेत. बर, चल पुढे हे तिरका रिफ्लेक्ट होत नाही. त्यांचे काय सांगितले?
त्यांचे पंच्याण्णव.
यांचे पंच्याण्णव हजार, सहा दात कडदात.
सहा दात सहा दात करतात.
तर पाहता मित्रांनो, यांचे पंच्याण्णव हजार सहा दात कडदात मध्ये आहेत. हे मोठाले बैल आहेत मित्रांनो ऊसाच्या गाडीचे. काय रे यांचे काय सांगितले?
सांगायला एक पंच्याऐंशी.
एक लाख
पंच्याऐंशी हजार.
एक लाख पंच्याऐंशी हजार मित्रांनो सांगाय किंमत आहे यांची. ऊसाच्या किती पर्यंत चाललेले आहेत काय?
चार पर्यंत चाललेले.
चार पर्यंत चाललेले आहेत. तर पाहता मित्रांनो, चार पर्यंत चाललेले आहेत बैल जोड. जर तुम्हाला खरेदी करायची इनडायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट करावं, खरेदी करा. यांचे काय सांगितले?
त्यांची एक पासष्ट.
एक लाख पासष्ट हजार. हे कसे आहेत दाताला?
हे साडेचार चार साडेचार टनाला चाललेले आहेत करतात.
चार साडेचार ला चाललेले आहेत. यांचे काय सांगितले?
हे तीन साडेतीन टनाला चाललेले आहेत.
तीन साडेतीन टनाला चाललेले बैल जोड आहे.
शिंपडी
हा, काय सांगितले यांचे?
त्यांचे लाख सांगायला एक लाख एक हजार.
यांचे एक लाख एक हजार रुपये सांगाय. बर, हाय हाय. हा, हे पिवळ्या शिंगाचे
त्यांचे काय पंच्याऐंशी.
त्यांचे पंच्याऐंशी. ते बी जुळक आहेत ना, कडदात.
हा कडदात आहेत. आणि काय माझी बैला दिवसभर उभा राहणार.
कामाचे, शेतीच्या सर्व कामाचे आहेत, म्हणजे सगळ्या बोलीतले.
टायरला नाही समजा आणलं.
टायरला हाणलेले नाहीत, पण तीन एक टनाला चालायसारखे इथं.
शेतीत मग शेतीला चालायला लय भारी.
अच्छा, जो कुणाचं आहे त्याचे काय सांगितले? त्याचे काय सांगितले?
त्याचे पासष्ट.
त्याचे पासष्ट हजार. बर,
नंबर एक बैल आहे. व्हिडिओ आहेत आपल्याकडे टायरचे.
ह्याचे बी व्हिडिओ आहेत टायरचे.
पाच टनाचा व्हिडिओ होते आपल्याकडे.
पाच टनाचा व्हिडिओ आहे, मग चार टनाला तर चलनच कन्फर्म.
काट्या सकट
आता
चारला कवा बी.
काय सांग यांचे?
हा,
दाताला कडदात
कडदात आहेत. सुट्टे सुट्टे आहेत का जोड टाकली?
सुट्टे सुट्टे.
बर, पलीकडच्याचे काय, अलीकडच्याचे काय सांगितले?
पलीकडेचे पंच्याऐंशी, अलीकडेचे पंच्याहत्तर.
पलीकडच्याचे पंच्याऐंशी हजार, अलीकडच्याचे पंच्याहत्तर हजार.
हा, हे बैल पाच टनाला बोलीत टायरला.
बर, पाच टनाच्या बोलीत आहेत.
हा,
बर, ह्यांची काय सांगितली?
यांची एक पासष्ट.
यांची एक लाख पासष्ट हजार रुपये सांगायला आहे. व्यवहारात समजा कमी जास्त होईल. इकडे किती बांधलेली ते? कोणते कोणते आहेत? यांचे काय सांगितले?
त्या दुईची सांगितले ऐंशी,
त्या दोहीचे ऐंशी हजार. बर, यांचे?
त्यांचे सत्तर.
यांचे सत्तर. हा सांग.
त्र्याण्णव झिरो नऊ चौऱ्याऐंशी पन्नास पस्तीस.
ते कुणावाले तिकडचे?
हे चांगले घ्या.
काय सांगितले रे?
यांचे एकतीस.
एक लाख तीस हजार.
चार टनाच्या बोलीत ते बी टायरला चलून आलेले आहेत सगळ्या गागरला.
चार टनाच्या बोली होते. चलून आले. व्हिडिओ व्हिडिओ आहेत तुझ्याकडे काही?
व्हिडिओ टाकून देऊ तुम्हाला.
ठीक आहे. तर पाहता मित्रांनो, चार टनाच्या बोलीत एक लाख तीस हजार रुपये सांगायला किंमत आहे.
कोण्या काय मी पाहिलं
बैल कोण्या काय माहित, पलीकडच्याला आहेत का अलीकडचा जरा वयस्कर दिसतोय असं आहे का?
जुळला नाही जुळला.
तर नंबर सांग.
एकोणनव्वद नव्याण्णव सतरा झिरो सात शहात्तर.
हा हम्म हम्म ठीक. तर मित्रांनो, दिलेल्या नंबरवरती इनडायरेक्ट तुम्ही कॉल करून खरेदी करू शकता. भनंजळगावचा आहे तो, आज जर विक्री नाही झाली तर भनंजळगावमध्ये तुम्हाला ही बैलजोड पाहायला मिळेल. ए बरा, यांचे किती? ओय ओय सहा सात आठ. काय सांगितले त्यांचे? पंच्याऐंशी हजार. नंबर सांग.
अठ्ठ्याऐंशी झिरो पाच सदोतीस बावीस सव्वीस.
हा सांगा यांची किंमत सांगा.
सत्तर हजार.
सांगाय सत्तर हजार. दाताला चार चार दात. बर, हे गावरान नाही का तुमचं? हा सांगा.
पस्तीस.
पस्तीस हजार. बर, ते पलीकडचे दुसऱ्याचे आहेत का?
ते नाही, ते आपले ते
तुमचेच आहेत का? बर, त्यांचे काय सांगितले?
त्यांचे सव्वा लाख.
त्यांचे सव्वा लाख. बर, नंबर सांगा व्यापारी.
नंबर सांगा. ए नंबर सांगतो आता.
नंबर हे बघ, तुम्हीच सांगा, हे वाचा सांगा.
लव लवच ना?
नाही, चौऱ्याऐंशी.
चौऱ्याऐंशी शून्य आठ डबल झिरो चौतीस डबल सहा. तर मित्रांनो, दोन हप्ते झालं बाजार भरला नव्हता, त्याच्यामुळे बाजार एकदम पॅक भरलेला आहे. तेव्हा का सिंदफणा नदीचं पाणी दाखवतो तुम्हाला. तेव्हा का पाणी अजून बी लय पाणी आहे तिला. फक्त एवढंच आहे की जरा उतार झालाय पाण्याला, नाही तर पाणी अजून बी आहे नदीला भरपूर. जर या दोन दिवसात जवळ पाऊस नाही झाला तर पाणी ती जाय असं राहील, नाही तर पाणी अजून बी वाढायची शक्यता आहे तिची.
हो, काय सांगितले यांचे?
सांगाल पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार. दातावर?
करता रे.
बर, सांगा नंबर.
शहाण्णव नव्याण्णव एक्क्याण्णव.
मोठ्याने सांगा ना जरा.
शहाण्णव नव्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव दहा.
पलीकडचे कोणावाले? शेतकऱ्याचे आहेत का?
शेतकरी.
शेण लावा ना त्याला, नाही तर काहीतरी लावा लय हे करायला. अ, काय सांगितले यांचे?
पन्नास हजार.
किती?
पन्नास हजार.
जोडीचे का? बर, दातावर कसे आहेत?
सहा सात हजार.
सहा सात दात आहेत. बर, त्याचे किती त्या पलीकडचे? ते त्याचे वीस हजार.
वीस.
बर, शेतकरी आहेत?
शेतकरी.
कोणत्या गावचे आहेत?
पाचशे.
पाचे गावचे आहेत. बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव सत्तावन्न त्र्याण्णव ऐंशी शहाऐंशी.
हा. भैया, कमी जास्त होईन का रे या किमती सांगितल्या ते?
होईल ना कमी जास्त.
बर. ए भैया, काय सांगितले रे यांचे किंमत? काय सांगितली यांची? हा, पासष्ट हजार. बर, शेतकरी?
शेतकरी.
कमी जास्त कितीपर्यंत होते? साठ पर्यंत होते. मोबाईल नंबर असलाच सांग.
त्र्याहत्तर पन्नास सव्वीस दहा चाळीस.
ठीक आहे. तर पाहता मित्रांनो, असा पॅक बाजार आहे पूर्ण. बोला.
व्हिडिओ करायला काय?
हो हो काय, पूर्ण पॅक आहे बाजार. माल जास्त आलाय, त्याच्यामुळं जे आहे बाजार भाव, म्हणजे चांगल्या मालाचा तर भाव पडतच नाही, जे खाटी माल आहे त्यांचा नक्कीच भाव पडणार आहे. हट रे. कुणावाले बैल?
हे काय इथं?
हा, कोणाचे ते आहेत का भाव? हे काय सांगितले यांचे?
हा. एकवीस.
एकवीस. कोणत्या गावचा आहे?
कारेगाव.
कारेगावचा आहे. बरं. शेतकरी? सांग मोबाईल नंबर.
शहात्तर सहासष्ट सत्तावन्न एकाहत्तर सत्तावीस.
हा. हा. हम्म. ते कोणावाला आहे? त्याचे किती?
सत्तर.
ठीक.
नव्वद हजार रुपये सांगितले सध्या. किती?
भरपूर प्रमाणात माल आलेला आहे मित्रांनो. बैल कोणावाले? काय सांगितले होते त्यांचे?
दीड लाख.
दीड लाख. उसाला चाललेले? किती चाललेले?
चार साडेचार टन.
चार साडेचार. कोणत्या कारखान्याला आणले होते?
बेटका.
हम्म बेटकळला, कर्नाटकमध्ये.
बेटका बेटका. हा, करणार.
बर.
दीड लाख सांगायला आहे, व्यवहारात समजा कमी जास्त होईल. बरं, शेतकरी कोणत्या गावचे?
शंभर शक.
शेमडा शेपटा हे इथलचा वरचा चकलांब्याचा तिकडचा ना.
हा, हा, चकला.
बरं, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट दहा एकोणीस.
अठ्ठ्याण्णव बावीस एकसष्ट दहा एकोणीस. ठीक. अ, पाहुणा काय सांगितले यांचे किंमत?
एक दहा.
एक दहा. शेतकरी, मोबाईल नंबर सांगा.
अठ्ठ्याण्णव पन्नास छत्तीस एक्क्याऐंशी ऐंशी.
हा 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 ठीक. तर पाहता मित्रांनो, असा पॅक बाजार भरलेला आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ आजच्या बाजाराचे कमीत कमी तीन ते चार व्हिडिओ होणार आहेत, त्याच्यामुळं व्हिडिओची स्टेप बाय स्टेप वाट पहा व चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि पेजवर पाहत असताना तर पेजला फॉलो मात्र करा विसरू नका. चला धन्यवाद, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये.